Jalgaon Jamod तालुक्यातील ग्राम आसलगाव बाजार येथे मंगळवार दिनांक 11 फेब्रुवारी रोजी रात्री 12:30 वाजताच्या सुमारास घटना घडली. यामध्ये चार अज्ञात चोरट्यांनी तब्बल 90,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि रोख असे 2.5 ते 3 लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास केला आहे. फिर्यादी सौ हर्षा रामेश्वर वरखेडे व 39 वर्ष, व्यवसाय नोकरी, होमगार्ड सैनिक यांनी दिनांक 12 फेब्रुवारी रोजी जळगाव जामोद पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली. यामध्ये अज्ञात चोरट्यांनी फिर्यादीचे घराचे ओसरीत ठेवलेले उघड्या कपाटामधील शृंगारपेटी, ज्यामध्ये सोन्याची गहूपोत अंदाजे वजन 1 तोळा, 3 ग्रॅमचे पेंडल, कारल्याचे मण्याची सोन्याची पोत, 2 शिंपले, सोन्याचे लॉकेट, सोन्याच्या 2 बदामच्या अंगठ्या, दोन्ही अंगठीचे अंदाजे वजन 11 ग्रॅम अशा वर्णनाचे सोन्याचे जुने दागिने अंदाजे वजन 30 ग्रॅम, किमती अंदाजे 90,000 रुपयाचा ठेवलेला मुद्देमाल चोरून नेला. फिर्यादी यांचे रिपोर्टवरून अज्ञात आरोपी विरुद्ध अपराध क्रमांक 76/2025 कलम 303, 2, 3, 5 BNS नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनात पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक खाडे करीत आहेत. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, आसलगाव.
वरखेडे. रात्री माझ्या घरी चोरी झाली. 12:30 पौनच्या दरम्यानमध्ये चार चोरटे आले. मला आवाज आला खुडखुडू खुडखुड आवाज आला तर मी वळून पाहिले, मला मांजर दिसले. मी हुड केलं. हुड केल्यानंतर लगेच इकडून मान दुसरीकडे वळून पाहिली तर चार एकदम माझ्या उस्तापाशी, दोन कपाटापाशी, दोन असे त्याच्याच पाठीमागे माझ्या उस्ताच्या जवळच असे चार जण. मी त्याला पाहून जोरात कल्ला केला. कल्ला केला, ते घाबरून जोरात घाबरून पळत सुटले. भागो रे भागो असे असं असं म्हणून ते पळत निघाले. पळत निघाल्यानंतर मी त्याचा पाठलाग केला. पाठलाग केल्यानंतर एक जणाला थाप मारली, तो खाली पडला. खाली पडल्यावर तो लगेच उठला, माझ्याने उठला नाही गेलं. त्याच्यामुळे ते आणखीच माझ्यापासून दूर पळून गेले. दूर पळून गेले तर दोन म्हणजे सडकच्या तिकडून गेल्यानंतर दोन समोर घरं आहे, त्याच्या एकीकडून दोन जण पळाले आणि त्या घराच्या एकीकडून दोन जण पळाले असे. ते समोर नाला, टावरच्या समोर नाला आहे, त्या नाल्यामध्ये तिथपर्यंत गेले. त्याच्यानंतर मी समोर म्हणजे मागेच वळली. एका त्या घराला थापा दिला की दादा उठा उठा, आणि ततीच थबकली. मी डबल मागे आली तर पोलीस स्टेशनची गाडी आली. त्या गाडीला आवाज दिला. आवाज त्यामध्ये ते गावंडे सर, गावंडे सरांनी खाडे सरांना फोन लावला. खाडे सरांना फोन लावला, ते माझ्यासोबत आले, पाहिलं त्यांनी. पाहिल्यानंतर त्यांनी समोर गाडी नेली, ते चोरट्यांना पाहू लागलं, तरी त्यांचा काही शोध लागला नाही. समोर ते भोंगाळे आबा आले. त्या आबांनी म्हटलं की ते इथंच नाल्यामध्ये दबलेले, मला त्याचा आवाज आला, म्हणजे बोलण्याचा आवाज आला त्यांचा.